तब्बल 20,000 गरजू महिलांना स्वावलंबी बनवणाऱ्या उद्योगवर्धिनी संस्थेमुळे आजवर तळागाळातून स्वयंपूर्ण बनलेल्या महिला रंगमंच गाजवणार आहेत. उद्योगवर्धिनी संस्थेला 21 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी सायंकाळी 6 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात मी ते आम्ही प्रवास उद्योगवर्धिनीचा हा नाट्यरूपातील कार्यक्रम सादर होणार आहे, अशी माहिती उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते होणार असून या प्रसंगी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार प्रमोद कुलकर्णी, पुणे यांचे प्रमुख मार्गदर्शन होणार आहे. उद्योगवर्धिनी संस्थेच्या 150 महिला सदस्य हे नाट्य सादरीकरण करणार असून अश्विनी तडवळकर यांनी याचे लेखन केले असून अभिनेते दिग्दर्शक आमिर तडवळकर यांनी याचे दिग्दर्शन केले आहे. सोलापूरकरांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी याप्रसंगी केले.
सर्वांना निमंत्रण देण्यासाठी आज समोर आली आहे. उद्योगवर्धिनी 21 वर्षाचा वर्धापन दिवस सादर करते. 21 तारखेला 21वा वर्धापन दिवस हुतात्मा स्मृती मंदिर येथे संध्याकाळी 6 ते 8 नाट्य आविष्कार स्वरूपात आम्ही हा कार्यक्रम करतोय. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून यावं, कारण हा कार्यक्रम करणार म्हणजे कोणी प्रोफेशनल महिला किंवा कलाकार नाही. हे 150 कलाकार जे आहे ते उद्योगवर्धिनीचा भाकरी करणाऱ्या, चटणी करणाऱ्या, स्वयंपाक करणाऱ्या, सिलाई करणाऱ्या ह्या सगळ्यांचा याच्यात सहभाग आहे आणि तेच करणार आहे. त्यांचं कौतुक करायला आणि प्रत्येकाने आपल्या अडचणीतून कसं बाहेर आले आणि आज समाजात ते किती ठामपणे उभे आहेत हे बघण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी आपण सगळ्यांनी निश्चित यावं. उद्योगवर्धिनी आपली वाट पाहते. 21 फेब्रुवारी 6 ते 8 या कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये होणार आहे संध्याकाळी 6 ते 8, 21 तारीख. ह्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सर आणि पुण्याचे प्रमोद कुलकर्णी सर या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे. आमचे 2 प्रोडक्ट्स तिथं आम्ही सादरीकरण करणार आहोत. त्याच्यासाठी आमचे ज्येष्ठ प्रचारक उदय तात्या जोगळेकर पण या कार्यक्रमाला उपस्थित असतील.
या पत्रकार परिषदेत शोभा श्रीवास्तव, मेधा राजोपाध्ये, वर्षा विभूते, मृणालिनी भूमकर, ॲडव्होकेट गीतांजली चौहान, सुलोचना भाकरे, स्मिता लाहोटी, कांचना श्रीराम, मीनाक्षी सलगर आदी उपस्थित होत्या. विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.